संगीता आणि शुभमच्या लग्नाला पाच महिने झाले होते. लग्नाअगोदर संगीता खूप आनंदी असायची, परंतु आता हळूहळू तिच्या चेहऱ्यावरील आनंद गायब झाला होता. घरातील इतर व्यक्तीसमोर चेहऱ्यावरचं खोटं हास्य आणून ती दिवसभर फिरत असे, पण तिचे अंतर्मन एवढं घायाळ झालं होतं की आतून ती कोणत्याच प्रकारे खुश नव्हती. तिला असे वाटत होते की हे लग्न करून मी जीवनातली सर्वात मोठी चूक केली आहे आणि ह्या लग्नाच्या चक्करमध्ये सर्व जीवन बरबाद झालं आहे. शुभमने एवढ्या दिवसात आपल्या बायकोला नाही कधी समजून घेण्याचा प्रयत्न केला की नाही कधी जास्त तिच्याबरोबर बोलला. रात्री एकांत मिळून सुद्धा तो फक्त आपल्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आणि सकाळ झाली की त्याचे वागणे असे असायचे की मला बायकांशी काही देणं घेणं नाही. संगीता आपल्या नवऱ्याच्या अशा वागण्याने खूपच दुःखी झाली होती, कारण तिला वाटत होतं नवरा बायकोचं म्हणजे सुखदुःखाचे सोबती असायला हवेत, पण इथे तर तिचा नवरा तिला दुःख आणि फक्त दुःखच देत होता. तिच्या या दुःखाचं त्याला काही घेणं देणं नव्हतं. आज संगीताने घरातील सर्व कामे संपवली होती, परंतु रात्री तिला आपल्या खोलीत जाताना खूप भीती वाटत होती. संगीताच्या सासरी तिचे सासू सासरे तिचे सासू सासरे, दीर, जाऊबाई होते. घरातील सर्वजण तिच्याबरोबर तिच्याबरोबर चांगले वागायचे. सर्वजण एकसाथ हसून खेळून राहत होते. पण संगीताला आपल्या नवऱ्याची, शुभमची खूप भीती वाटत असायची. पण ती जेव्हा तिच्या खोलीत गेली तेव्हा तिचा नवरा खोलीत आला नव्हता. तो टेरेसवर आपल्या मित्राबरोबर फोनवर बोलण्यासाठी गेला होता. संगीता खूप थकली होती म्हणून ती अंथरुणावरून पडून आराम करू लागली. थोड्याच वेळात शुभम खोलीत आला तेव्हा संगीता कूस बदलून शांतपणे झोपण्याचं नाटक करू लागली, परंतु शुभमला तिच्या जागी अथवा झोपण्याचा काही फरक पडत नव्हता. त्याला तर फक्त स्वतःची भाग करायची होती. त्याने संगीताला ती खेचून आपल्या बाजूला फिरवलं. आदल्या रात्री तिला जिथे लागलं होतं तिथे आज पुन्हा तिला दुखू लागलं. संगीता कळवळत उठली, पण शुभमने तिच्या दुखण्याकडे लक्ष दिलं नाही. तेव्हा संगीता आपल्या दबक्या आवाजात म्हणाली, अहो ऐका ना, आज माझी तब्येत काही ठीक नाही. शुभम तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला, तुझे तर रोजचेच काही ना काही चालूच असतं, माझा खराब करू नको. मग तो आपली तिला जिथे आज पुन्हा तिला संगीता कळवळत उठली, पण शुभमने तिच्या दुखण्याकडे दिलं नाही. तेव्हा संगीता दबक्या आवाजात मनमानी करत राहिला. संगीता पुन्हा एकदा वेदनेच्या सागरात बुडून गेली. रात्री उशिरापर्यंत ती रडत रडत कधी झोपली तिला स्वतः समजलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तिला जाग आली तेव्हा ती आरशासमोर जाऊन उभी राहिली. वेदनेने घायाळ झालेली संगीता आरशात आपल्या मान आणि चेहऱ्यावरील निशाण पाहून रडू लागली. तेव्हा तिचा नवरा ओरडला, सकाळी सकाळी काय रडण्याचे नाटक करत बसली आहे? तुम्हाला महिलांना तर प्रत्येक करावाच लागेल ना? आता मी माझ्या बायकोवर सुद्धा हक्क सांगू शकत नाही का? संगीताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा शुभम पाय आपटतच बाहेर निघून गेला. तिची हीच कहाणी असायची. दुसऱ्या दिवशी परत ह्या वेदना न जाणून घेता नवऱ्याने पुन्हा तिच्याबरोबर चकव्यवहार केला. संगीताला काहीच समजत नव्हतं. लग्न म्हणजे फक्त एवढंच असतं का? लग्नानंतरचे तिने खूप सारे स्वप्न रंगवले होते. आपला नवरा आपल्याला खूप प्रेम देईल, मला खूप जपेल, माझ्या मनाला समजण्याचा प्रयत्न करेल, प्रत्येक सुखदुःखात साथ देईल, मी त्याची राणी बनून राहील. परंतु इथे फक्त तिच्या नवऱ्याला तिच्या मतलब होते. लग्न होऊन पाच महिने झाले होते. तिच्यासोबत तीच कहाणी घडत होती. सकाळी उठून ती मेकअप करून आपल्या लपवण्याचा प्रयत्न करीत होती. घरात सर्वांना असे वाटत होते ती नवीन नवरी आहे म्हणून ती खूप मेकअप करत आहे. तिची जाऊबाई पण तिला चिडवत असे, सासूमन तिला हसत असे. परंतु कोणालाच माहीत नव्हतं की सोबत काय घडत होतं. त्यावेळेला ती सुद्धा खोटं स्मित हास्य करून मुद्दाम लाजल्याचं नाटक करत असे, पण आतल्या आत तिचे दुःख ती सहन करत होती. लाजेखातर ती आपल्याला होणारा त्रास कोणाला सांगू शकत नव्हती. एक जखम बरी होत नव्हती तर दुसरी जखम होऊन तिला भेटत होती. सकाळी तिचे शरीर दुखायचं, पण आता तिला त्या दुखण्याची जणू सवयच झाली होती. ती सकाळी मशीनप्रमाणे उठायची, अंघोळ करून आपल्या शरीरावरील जखमावर मेकअप करून आपल्या खोलीतून बाहेर येत असे. आपली एक नकली स्मित चेहऱ्यावर ठेवून सर्वांसमोर घरातील कामाला लागत असे. असेच एक दिवस संगीता सकाळी उठली, पण त्या दिवशी तिला उठायला थोडा उशीर झाला होता म्हणून तिने पटकन अंघोळ केली व खूप जास्त मेकअप केला आणि स्वयंपाकघरात काम करायला पोहोचली. तेव्हा तिची जाऊबाई तिला चिडवत म्हणाली, एक गोष्ट आहे छोट्या जाऊबाई, आजकाल जरा सकाळी जास्त झोप येते तुला. भाऊ संगीताचे काम करणारे हात अचानक थांबले. वेदनादायी दृश्य तिच्या डोळ्यासमोर येऊ लागले. पुढच्या क्षणाला तिने आपल्या डोळ्यातील पाणी लपवत स्मितहास्य दिले. तिच्या जाऊबाईची नजर तिच्या दिसणाऱ्या पाठीवर गेली. तिच्या गोऱ्या पाहून ती स्तब्ध झाली. मग तिने संगीताच्या हात ठेवून तिला आपल्याकडे फिरवत म्हणाली, संगीता, तू ठीक तर आहेस ना? संगीताने घाबरून आपल्या पापण्या वर करून जाऊबाईकडे पाहिले, कारण जाऊबाई असा प्रश्न का विचारत आहे तिला काही कळत नव्हते. तिच्या डोळ्यातील पाणी पाहून तिची मोठी जाऊबाई उषा तिच्या हृदयाची घालमेल समजून गेली. तेव्हा ती संगीताच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, संगीता, तुझ्या आणि भाऊजीमध्ये सर्व ठीकठाक चालू आहे ना? बघ, तू मला दीदी म्हणतेस ना, मग माझ्यापासून काही लपवू नको. छोटीशी सहानुभूती मिळताच एवढ्या दिवसाचा ज्वालामुखी बाहेर पडला. संगीता आपल्या जाऊबाईला मिठी मारून रडू लागली. मग जावेने तिला पुन्हा धीर दिला. तेव्हा संगीताने आपला नवरा प्रत्येक रात्री आपल्यासोबत कसा व्यवहार करतो, आपल्या कशी वागणूक देतो हे सारं काही सांगितलं. संगीताचे बोलणे ऐकून उषाला मोठा धक्काच बसला, कारण शुभम घरातील इतर व्यक्तींबरोबर चांगला व्यवहार करत असे. बाहेरील प्रत्येकाला तो आदर्श मुलगा, आदर्श दीर, सज्जन नागरिक वाटत होता. परंतु आपल्या अर्धांगिनीबरोबर तो हिंसक का व्हायचा? उषाने संगीताच्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि तिला म्हणाली, तू एवढे दिवस शांत का राहिली? जे चुकीचे घडत होते त्या विरोधात तू आवाज उठवायला हवा होता. तू माझ्याबरोबर बोलू शकत होतीस ना? आईंना सांगू शकत होतीस ना? नाहीतर आपल्या घरातील कोणाला तरी सांगू शकत होती. संगीता आपली नजर लपवत म्हणाली, दीदी, मला लाज वाटत होती. मला तर वाटत होतं जे सर्व लोकांना समजले तर माहीत नाही ते लोक काय विचार करतील. उषा तिला समजावत म्हणाली, खूप साऱ्या महिला असेच लाजेखातर जीवनभर असे अन्याय सहन करत असतात. पण महिला म्हणजे कोणती मशीन नाही की तिला द तिचा वापर करत राहणार. तिच्या पण काही भावना असतात, तिलाही काही असतं. जर नवऱ्याला असे वाटत असेल तर बायकोवर त्याचा अधिकार आहे, तर बायकोची काळजी घेणे हा सुद्धा त्याचाच अधिकार आहे ना, त्याचेच कर्तव्य आहे ना. स्वतःचा अधिकार दाखवताना स्वतःची कर्तव्य त्याने पार पाडली का? तेव्हा संगीताने मान खाली घातली. तेव्हा उषाने तिचा हात पकडून तिला सासूच्या खोलीत आणले. त्यावेळी सासू देवकी पेपर वाचत बसली. उषाने आपल्या सासूच्या हातातील पेपर घेऊन टेबलवर ठेवला. तेव्हा तिची सासू देवकी म्हणाली, अगं सुनबाई, माझ्या हातातून पेपर का काढून घेतला? देश विदेशातील बातम्यासुद्धा वाचून देणार नाहीस का? उषा त्याच्याजवळ बसत म्हणाली, आई, देश विदेशातील बातम्या नंतर वाचा, आपले पहिले हे बघा आपल्या घरात काय चालू आहे. एवढं बोलून तिने संगीताच्या पाठीवरील निशाण आपल्या सासूला दाखवले आणि सर्व गोष्टी सांगितल्या. हे ऐकता क्षणी सासू देवकी आपल्या डोक्याला हात लावून बसली आणि म्हणू लागली, मला माहीत नव्हतं माझा मुलगा असा असेल. तो जे काही करतोय ते चुकीचे आहे. येऊ दे शुभमच्या बाबांना, मी त्यांना सांगते, मग आम्ही दोघे मिळून त्याला समजावू. आज संगीताच्या तापलेल्या मनाला शांतता मिळाली होती, कारण तिचे पूर्ण कुटुंब तिलाच बरोबर होते. संध्याकाळी जेव्हा शुभम ऑफिसवरून घरी आला तेव्हा बाबां त्याच्या बाबांनी त्याचा आवाज घेऊन आपल्या खोलीत बोलावून घेतलं. शुभम आपल्या बाबांच्या खोलीत पोहोचल्यावर त्याचे बाबा त्याला समजावत म्हणाले, बाळा, हे बघ.
बायकोचे नाते खूप सुंदर असते, परंतु नवरे आपल्या बायकोला आपल्या गरजा पूर्ण करण्याचे माध्यम समजतात. ते आपल्या जीवनसाथी सोबत खूप चुकीचे वागतात. आपल्या बाबांचे बोलणे ऐकून शुभम एकदम संकुचित झाला. त्याच्या चेहऱ्यावरील रंग उतरू लागले, जसं की त्याची चोरी पकडली गेली. तो आता खूप घाबरला होता. घाबरलेल्या अवस्थेत तो म्हणाला, हा बाबा, मी ही गोष्ट जाणून आहे, पण तुम्ही हे सर्व मला का सांगत आहात? तेव्हा त्याचे बाबा गंभीर आवाजात म्हणाले, हे बाळा, हे बघ बाळा, सुनबाईने आम्हाला सर्व काही सांगितलं आहे. तू सुनबाईबरोबर किती विचित्र आणि घाणेरड्या पद्धतीने वागतो. ती सुद्धा एक जिवंत असलेली मशीन आहे, व्यक्ती आहे. ती कोणती मशीन नाही, तिला सुद्धा भावना आहेत. तू आपल्या बायकोची काळजी घ्यायला हवी. नको तुला आपल्या कोला पत्ते जीवनाची सुख घ्यायची आहे का? आपल्या बाबाचे बोलणे ऐकून शुभमने आपली मान खाली घातली. मग तो आपल्या थरथरत्या आवाजात बाबाला, बाबा, माहीत नाही मला त्या वेळेला काय होतं. मी एक वेगळाच माणूस बनून जातो. मी पण तिला त्रास देऊ इच्छित नाही, परंतु तेव्हा मी अस्वस्थ होतो. त्याचबरोबर मला स्वतःचा राग येतो. मी रोज मनात ठरवतो, मी यापुढे तिला कोणतीही वेदना देणार नाही, परंतु माहीत नाही असं का होतं, असं म्हणत तो रडू लागला. तेव्हा शुभमचे बाबा सम समजले आपल्या मुलाला मदतीची गरज आहे. तेव्हा तो म्हणाले, बाळा, तू शांत हो, चिंता करू नको, सर्व ठीक होईल. जर तुला आपल्या चुकीची जाणीव जाणीव आहे तर त्यात सुधार नक्कीच होईल, फक्त त्यात मदतीची गरज आहे. तेव्हा त्याच्या बाबांनी त्याला मनोरोग तज्ज्ञाकडे, डॉक्टरकडे घेऊन गेले. त्या डॉक्टरांनी विचारले असता समजले, शुभमला त्याच कॉलेजमधील मित्र कॉलेजमध्ये असताना काही व्हिडिओ दाखवत असत. त्या सर्व गोष्टीचा त्याच्या मनावर खूप वाईट परिणाम झाला होता. आता तो आपली बायको आल्यावर सुद्धा आपल्या वैवाहिक जीवनात तसेच करण्याचा प्रयत्न करत होता. डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू ठेवल्यावर हळूहळू त्याचा व्यवहार सामान्य होत गेला आणि आता त्याने आपल्या बायकोबरोबर एक मैत्रीचे नाते प्रस्थापित केले होते. आता तो आपल्या बायकोची काळजी घेत होता, सुखदुःखात तिची साथ देत होता, तिच्या मनातील भाव समजून घेत होता. तो प्रेमाने तिच्या जवळ यायचा. दोघांच्या नात्यात आता प्रेमाची गंगा वाहत होती आणि संगीता प्रेमाने न्हाऊन निघाली होती. नवरा आता तिच्यावर खरं प्रेम करत होता, तिच्या सुखदुःखाच्या गोष्टी ऐकून घेत होता. आता ती आपल्या नवऱ्याची अर्धांगिनी बनली होती. मित्रांनो, नेहमी चुकीच्या सोबतीमुळे लोक कितीतरी विकारांनी पीडित होत असतात. मनोरोग डॉक्टरांच्या मदतीने ह्या समस्या सोडून आपली सुटका होऊ शकते आणि नवरा बायकोने एक दुसऱ्याच्या सुखदुःखात साथ द्यायला हवे. जर जीवनसाथीच वेदना देऊ लागले तर तो जीवनसाथी काय कामाचा. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल?
नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.